कराड येथील नगर परिषद व नगरपालिका नगर वाचनालय यांच्या वतीने दरवर्षी घेण्यात येणाऱ्या शारदीय व्याख्यानमालेतील दुसरे पुष्प मुंबई येथील दूरदर्शन सह्याद्री वाहिनीच्या वृत्तनिवेदिका सौ दिपाली केळकर यांनी गुंफले. त्या स्त्रीधन या विषयावरती बोलताना म्हणाल्या.
आठवतं की त्यांनी असं म्हटलंय की संयुक्त महाराष्ट्राचा किंवा स्वतंत्र महाराष्ट्राचा विचार करताना हे मराठी माणसांचं राज्य आहे असा विचार जेव्हा करताना माझ्या डोळ्यापुढे चित्र येतं, तेव्हा त्या सिंहासनावर मराठी माणसं बसलेली माझ्या डोळ्यासमोर येत नाही, तर त्या सिंहासनावर कोण विराजमान झालंय, तर आपली मराठी भाषा विराजमान झालेली आहे. हे हे चित्र माझ्या डोळ्यापुढे येतं आणि खरोखरच त्यांचा फार आधार वाटायचा. शेजारीणी बाई तुझा शेजार चांगला नाही मला आठवला मायबाप, होऊन चाललेल्या भटजीसारखं दिसतं. सोलापूर हे धुरकटलेल्या कपड्यातल्या डोळ्यापुढे येतं. कोल्हापूर हे टेचात शेमला उडवीत चाललेल्या पेहलवानासारखं भासतं. आणि पंढरपूर हे जय जय रामकृष्ण हरीचा गजर करीत चाललेल्या तडफदार वारकऱ्यासारखं वाटतं. चरित्र, सह्याद्रीचे वारे हे त्यांच्या भाषणांचा संग्रह, हे सगळं मनामध्ये येतं. कराड म्हटल्यानंतर वासंती मुजुमदार पण आठवल्या. वासंती मुजुमदारांचं पुस्तक आहे वाचनालयात असेल कदाचित, नदीकाठी. त्यांचं बालपण कृष्णाकाठी गेलेलं आहे, ते कराडमध्ये गेलेलं आहे. त्याचं सुंदर वर्णन त्यांनी त्या पुस्तकात केलं आहे. त्यामुळे वासंती मुजुमदार पण आठवतात, पृथ्वीराज चव्हाण सुद्धा आठवतात. आत्ताच मला या सगळ्या मंडळींशी बोलताना कळलं की खऱ्या अर्थाने कराडचे शिल्पकार म्हणजे वंदनीय पी डी पाटील सर, तेही नाव आठवेल. आणि आता कराड म्हटल्यानंतर ही नगर परिषदेची व्याख्यानमाला ही पटकन मनामध्ये येईल. त्याच्यामुळे
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.